आजचा Nashta सर्वांना इतका आवडला की काही मिनिटातच हा Nashta फस्त झाला. इतका मस्त असा हा Nashta आज तयार केलेला आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेली आहे 1 कप चणाडाळ. तर 1 कप चणाडाळ इथे मी एका भांड्यामध्ये घेतली आहे आणि आता ही चणाडाळ जी आहे ती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घ्यायची, जेणेकरून ह्याच्यातली जी पावडर असेल ती निघून जाईल आणि डाळ एकदम स्वच्छ होईल. तर मी इथे नळाखाली स्वच्छ अशी ही डाळ 2 ते 3 वेळा धुवून घेतली. आता डाळ धुतल्यानंतर ह्यामध्ये डाळ बुडेल इतकं पाणी घातलेलं आहे. झाकून ठेवूया 5 ते 6 तास. हा Nashta ज्या दिवशी तुम्हाला बनवायचा आहे त्याच्या आदल्या दिवशी ही प्रोसेस करायची आहे. तर आदल्या दिवशी दुपारी मी हे 5 ते 6 तास भिजत घातली. डाळ मस्त भिजली आहे. आता संध्याकाळ झाली आहे, तर संध्याकाळी ही डाळ जी आहे त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे मी आणि ही डाळ आहे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर ही डाळ आपण मिक्सरला पाणी न घालताच आता वाटून घेतलेली आहे आणि ह्यानंतर ह्यामध्ये हे बघा अशी जाडसर वाटायची. आता ह्यामध्ये घालायचं आहे दही. तर मी इथे कांदा पोहे खाण्यासाठी आपण जो चमचा वापरतो त्या चमच्याने 3 चमचे दही घेतलेला आहे. आता ही जी चणा डाळ आहे ती तुम्ही 2 पोर्शनमध्ये पण वाटून घेऊ शकता. तर इथे आवश्यकतेनुसार मी पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाणी मात्र इथे कमी वापरायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. आणि मिक्सरला हे जाडसर आपण वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. खूप बारीक किंवा खूप पातळ असं हे बॅटर करायचं नाही आहे. तर इथे बघा कमी पाण्याचा वापर करून मी हे बॅटर तयार केलेलं आहे. आता यामध्ये मी चिमूटभर हिंग घातलेला आहे. यानंतर थोडंसं चिमूटभर अशी हळद घालायची आणि इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. हे लिंबू आपण मस्त असं ह्यावर पिळायचं आहे. लिंबूच्या बिया बॅटरमध्ये जाणार नाहीत याची काळजी घ्या. तर आता हातानेच आपल्याला हे 4 ते 5 मिनिटं फेटायचं आहे. हाताने फेटल्यामुळे हाताची जी उष्णता असते ती ह्यामध्ये येते आणि मग आपलं हे जे पीठ आहे ते चांगलं फर्मेट व्हायला मदत होते. त्यामुळे 4 ते 5 मिनिटं हे मी मस्त असं फेटून घेतलेलं आहे. यानंतर झाकण ठेवून हे रात्रभरासाठी मी ठेवून देणार आहे. तर इथे 8 ते 10 तास आपल्याला हे फर्मेंट करायला ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा ह्याला मस्त अशी जाळी आलेली आहे. छान असं हे पीठ जे आहे ते फुललेलं आहे. आता आपला Nashta जो आहे तो मस्त असा तयार होणार आहे. तर इथे आता हे मी थोडंसं व्यवस्थित करून घेते. आता हे बॅटर आपण असंच ठेवून देऊया. आणि आता मी इथे डब्याचं झाकण घेतलेलं आहे. खोलगट असं झाकण घ्यायचं किंवा ताट घ्यायचं आणि आता ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर झाकणाची तयारी आपण करून ठेवलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 मिरची घेतलेली आहेत हिरवी, त्यानंतर 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि पाणी न घालता आपण ह्याला वाटून घेणार आहोत. हे जे चण्याचं बॅटर आपण तयार केलेलं आहे त्यामध्ये हा ठेचा आपण घालूया.
तर इथे मिरची जी आहे ती तुम्ही कमी खात असाल तर कमी करू शकता. आणि हा ठेचा आता आपण काढून घेतलेला आहे. यानंतर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. तर आता आपण आंबट ह्यामध्ये घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, खारट तिखट घातलेलं आहे, म्हणून साखरसुद्धा घालूया, म्हणजे ह्याची चव आणखीन वाढेल. तर मी 1.5 चमचा इथे साखर घातलेली आहे. Nashta आपला बऱ्याच काळ सॉफ्ट राहण्यासाठी आपण ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे, कच्चंच तेल आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे ते थोडंसं जाड वाटते, त्यामुळे ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी वाढवूया. तर पाणी थोडं थोडं करून वाढवा, म्हणजे एकदम पातळ होणार नाही हे पीठ. तर इथे पळीने मी हे पाणी घेतलेलं आहे. तर एक पळी मी हे पाणी घातलेलं आहे. पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊ. आवश्यकता वाटली तर पुन्हा पाणी घालू. तर अर्धा पळी मी अजून पाणी घातलेलं आहे. आणि आता आपलं हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मी करून घेतलेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं हे पीठ आपण तयार केलेलं आहे. आता हे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता ह्याची. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोड्याऐवजी तुम्ही इथे इनोचा वापर करू शकता. आता ह्यावर आपण थोडंसं पाणी घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिसळून घ्यायचं आहे. अगदी सर्व बॅटरला हा बेकिंग सोडा लागला पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे पीठ जे आहे ते चांगलं फुललेलं आहे. असं झाल्यानंतरच ह्या ताटामध्ये आपण हे पीठ काढून घेऊ. सर्व पीठ मी ह्या ताटामध्ये काढून घेते आहे. पीठ इतकं छान फुललं आहे की ह्यावरूनच वाटतं की आपला Nashta जो आहे तो आता परफेक्ट तयार होणार आहे. हे सर्व पीठ मी काढून घेतलेलं आहे. ही प्रोसेस जी आहे ती पटापट करायची आहे. चांगलं ठोकून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये काही हवा असेल किंवा गॅप राहिला असेल तर तो निघून जाईल. आणि आता गॅसवर मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलं पाहिजे. पाणी उकळल्यानंतरच ह्यामध्ये हे ताट जे आहे ते ठेवायचं आहे. आता हे मी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे आणि ह्यावर झाकण ठेवून आपल्याला ह्याला स्टीम करायचं आहे. तर इथे हे वाफवून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला ह्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर इथे आता मला 15 मिनटं झालेली आहेत. 15 मिनटामध्ये आपण चेक करूया की आपला हा ढोकळा जो आहे तो शिजला आहे किंवा नाही. तर सुरी घ्यायची किंवा टूथपिक घ्यायची आणि त्याने चेक करून पाहायचं. जर बॅटर ह्याला लागलं असेल तर समजायचं की ढोकळा तयार झालेला नाही. तर हे थोडंसं कच्चं आहे. अजून 5 ते 7 मिनटं मी ह्याला ठेवलेलं आहे. जवळजवळ मला 20 मिनटाच्या वरती झालेलं आहे आणि आता मी चेक करून पाहते आहे. तर हा चाकू जो आहे तो क्लिअर आलेला आहे, म्हणजे हा ढोकळा आता शिजलेला आहे. तर हे वाफ जी आहे ती ह्याला आहे, गरम आहे सर्व, त्यामुळे आपण झाकून ठेवूया 5 ते 7 मिनटं. 5 ते 7 मिनटं झाकून ठेवल्यानंतर ह्याला मी बाहेर काढलेला आहे आणि बाहेर आता आपण ह्याला थंड करून घ्यायचं व्यवस्थित.
पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्याचे असे मस्त असे पीसेस तयार करून घ्यायचे. तर ह्याला आपण कट करून घेऊया. आता बघा, कट करतानाच तुम्हाला जाणवत असेल की हे किती लुसलुशीत आहे. तर हे पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं नाही आहे कारण मला घाई आहे, पण तुम्ही मात्र हे मस्त असं थंड करून घ्या. तर नाश्त्यासाठी सर्व खोळंबलेले आहेत आणि मला व्हिडिओ करता करता खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे थोडंसं हे गरम आहे आणि मनावर प्रचंड दडपण आहे की हा ढोकळा व्यवस्थित झाला आहे किंवा नाही, कारण बऱ्याच वेळेला ढोकळा फसू पण शकतो. त्यामुळे आत्ता खरी परीक्षा आहे माझी. तर ढोकळा जो आहे तो मस्त तयार झालेला आहे, कारण अगदी मस्त सॉफ्ट तयार झालेला आहे आणि मस्त असं जाळीदार बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इतका सॉफ्ट हा ढोकळा झालेला आहे की विचारू नका. आता लगेचच आपण ह्याची फोडणी तयार करून घेणार आहेत. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. तेल थोडं मी जास्त घेतलेलं आहे कारण हा ढोकळा जो आहे तो सॉफ्ट राहायला मदत करतो. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे मी आणि यानंतर 2 मिरची बारीक चिरून टाकलेली आहेत. यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं भरपूर घातलेली आहेत. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे आता. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर ढोकळा सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं पाणी मी इथे घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आणू द्यायची आहे. आता यामध्ये मी साखर पण घातलेली आहे. तर मी एक 1.5-2 चमचे साखर यामध्ये घातलेली आहे चांगली चव येण्यासाठी. आणि आता हे सर्व मस्त असं उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर आपली ही फोडणी जी आहे ती चांगली तयार होईल आणि ही आपल्याला ढोकळ्यावर घालायची आहे. तर आता मस्त मी उकळून घेतलेला आहे सर्व, गॅस बंद केलेला आहे आणि इथे ढोकळा जो आहे तो आता थोडा तरी थंड झाला असेल. तर मी आता पुन्हा ढोकळा जो आहे तो व्यवस्थित ह्याचे पीस काढून घेते. बघा, अगदी मस्त हा फुललेला आहे ढोकळा, एकदम सॉफ्ट तयार झालेला आहे. किती जाळी ह्याला आलेली आहे तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त हा Nashta तयार झालेला आहे. 1 कप चणा डाळीमध्ये संपूर्ण कुटुंबासाठी मस्त असा Nashta तयार झालेला आहे. तर आता फोडणी मी ह्यामध्ये घातलेली आहे आणि मस्त फोडणी झाल्यानंतर ह्याला असं सारखं करून घ्यायचं. फोडणी सर्वांना लागली पाहिजे. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि आपला हा आजचा Nashta मस्त असा भन्नाट तयार झालेला आहे. अगदी सर्वांनी काही मिनिटातच हा Nashta फस्त केला, इतका सुंदर हा Nashta तयार झाला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.